नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. आज पाकिस्तानामध्ये जे पश्चिमी आवर्तन आलेलं आहे आणि पुढे जाऊन त्याचे रौद्ररूप धारण उत्तर भागातून होणार आहे. आणि इकडे महाराष्ट्रात पाहता सध्याची परिस्थिती जालना, संभाजीनगर ह्या साईडला थोडीशी पावसाची, हलक्याशा पावसाचे ढग दिसत आहेत आणि इतरत्र बघायला तर सध्याला शांत वातावरण आहे. हवेची चक्राकार स्थिती गुजरात परत मुंबईच्या आसपास आहे, त्यामुळे आज स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत चाललेली आहे. आणि इकडे पावसाचे ढग पाहायला गेलं तर या पूर्व किनारपट्टीच्या साईडला थोडेसे पावसाचे ढग सध्या दिसत आहेत. इतरत्र पाहायला गेलं तर उंचावरचे ढग आहेत, ते काय पाऊस देणारे ढग नाही, पण दुपारनंतर त्या ढगामध्ये बदल होऊन जास्त घनदाट ढग हे आपल्या महाराष्ट्रामध्ये सातारा, वडूज, विटा, परत सांगली, कोल्हापूर हा जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये पावसाचे ढग दाटणार आहेत. आणि द्रोणीय स्थिती जी आहे सावंतवाडी, निपाणी, कोल्हापूर ह्या साईडला एक हवेची द्रोणीय स्थिती बनत जाणार आहे. एकंदरीत ढगांची संख्या आज कर्नाटक महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी असणार आहे आणि सांगली, सोलापूर, हैदराबाद या साईडला ढगांची गर्दी जास्त असणार आहे, पण द्रोणीय स्थितीमुळे स्थानिक वातावरण बनण्याची शक्यतासुद्धा आज आहे. स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता सांगली, सोलापूर, संभाजीनगर, जालना, पुणे, सातारा ही कोणत्याही भागात एक दोन ठिकाणी स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर ढगे जर तसे पावसाचे दिसत नसले, परंतु उष्णता भयानक असल्यामुळे ढग एकत्र होऊन स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडण्याची शक्यतासुद्धा वाटत आहे. हलका पडेल, मध्यम पडेल किंवा स्थानिक वातावरण असल्यामुळे जोरदारसुद्धा पडू शकतो. सांगली, विजापूर, गोकाक या परिसरात, बागलकोट ह्या परिसरातून ढगांची गर्दी भरपूर प्रमाणात आहे. तापमानाचा विचार करायला गेला तर आज दुपारी 34, 35, 36 या लेवलनं तापमान आज असणार आहे. उकाडा भरपूर असणार आहे. आज रात्रीही उकाडा होता, तसेच उद्याही रात्री संपूर्ण उकाडा असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात 20च्या पुढे, 22च्या पुढे, 23, 23, 24, 23, 24 या आसपास तापमान राहणार आहे. सर्वत्र तापमान म्हणजे चांगलं राहणार आहे.
आणि उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्याही दक्षिणेकडून वारे असणार आहेत. द्रोणी स्थिती सांगली, गोकाक, कोल्हापूरच्या आसपास एक द्रोणी स्थिती निर्माण होणार आहे आणि पणजी ते रत्नागिरी पट्ट्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. परत सातारा, अकलूज, पुणे या साईडलासुद्धा एक दोन ठिकाणी झाला तर हलक्याची पावसाची शक्यता उद्या वाटत आहे. शनिवारपासून पुन्हा जे पश्चिमी आवर्तन जे दूरवर सांगितलेलं होतं ते शनिवारपासून भारतामध्ये प्रवेश करेल आणि प्रवेश केल्यानंतर आपल्या उत्तर भारतात त्याचे भयानक रौद्ररूप ते धारण करेल आणि महाराष्ट्रातून पाहायला गेलं तर हलक्या मध्यम अशा अवकाळी पावसाची सुरुवात त्यावेळी उत्तर भागातून नागपूर, जालना या परिसरातून होण्याची शक्यता वाटत आहे. शनिवारी जे पश्चिमी आवर्तन येणार आहे त्याची तीव्रतासुद्धा बऱ्यापैकी म्हणजे शिमला या उत्तर भागातच चांगलं दाखवत आहे. पण वातावरणाचा जर बदल होत गेला तर संपूर्ण भागात त्या पडत पडत परत पोहोचण्याची शक्यता वाटत आहे.
महाराष्ट्रापर्यंत.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, का तर नवीन नवीन असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.